नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण झटपट अशी कमी मेहनतवाली कुकरमध्येच पावभाजीची रेसिपी बघणार आहोत. अगदी कमी वेळात ही पावभाजी तयार होते आणि नॅचरल असं त्याला कलर येण्यासाठी काही तर मी एक सिक्रेट अशी गोष्ट टाकलेली आहे, जे की तुमची भाजी आहे ती मस्त अशी लालबुंद होईल, जशी हॉटेलमध्ये होते तशीच होईल. आणि इथं आपल्याला परफेक्ट इथे भाजीचं प्रमाण सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तुमची पावभाजी मस्तच होईल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पावभाजीच्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहेत की पावभाजीमधले कुठल्या कुठल्या भाजी घालतात, पण परफेक्ट प्रमाण असेल तर तुमची भाजी अजिबात बिघडणार नाही. तर मी अर्धा किलो बटाटे असे कट करून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. 5 ते 6 असे कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. हा फ्रोझन मटार आहे, हा मी घरीच बनवलेला मटार आहे. याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्कीच चॅनलवरती जाऊन बघा. आतपाव एवढी इथं मी शिमला मिरची घेतलेली आहेत, म्हणजे 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. आलं लसूण पेस्ट, पावशेर फ्लावर घेतलेला आहे, 4 टोमॅटो असे कट करून घेतलेले आहेत आणि अर्ध बीट घेतलेलं आहे असं साल काढून कट करून. तर हेच आपल्याला बीट आहे ते एकदम नॅचरल असं आपल्या भाजीला कलर आणणार आहे, त्याच्यामुळे बीट आवश्यक घाला. भाजीमध्ये कुठली टेस्ट अशी बदल होत नाही बीट घातल्यामुळे. आता इथं आपण कुकर गरम करायला ठेवलेला आहे, तर कुकरमध्येच आपण संपूर्ण भाजी आहे ती करणार आहोत. प्रत्येक वेळेस काय होतं की आपण नेहमी तर भाज्या शिजवून घेतो आणि नंतर फोडणी टाकतो, पण आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीने ही भाजी आहे ना तर ती बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथं मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, तर इथं मी निम्मं तेल आणि निम्मं बटर घालणार आहे. जर का तुम्हाला संपूर्ण तेलामध्येच ही भाजी बनवायची असेल ना तर तुम्ही संपूर्ण तेल घालू शकता. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मी बरोबर 2 ते 3 पळी एवढं तेल घातलेलं आहे. आता ह्याच्यातच आपल्याला बटर घालायचं आहे. जे बटर आपण रेग्युलर पावभाजीसाठी वापरतो तेच घालायचं आहे. इथं फोडणीमध्येच बटर टाकलं ना तर भाजीला खूप छान अशी टेस्ट येते, त्याच्यामुळे नक्की तुम्ही अशा फोडणीच्या वेळेस हे बटर घालून बघा. तुम्हालासुद्धा नक्कीच जाणवेल की पहिली तुमची पावभाजीची टेस्ट आणि अशा पद्धतीने पावभाजी केल्यावर टेस्ट कशी लागते. तर इथं मी अशा प्रकारे एवढं असं हे बटर कट करून घालणार आहे. तर इथं मी अमूलचं बटर घेतलेलं आहे, तुम्ही कुठलं पण बटर ह्याच्यात घालू शकता. तर इथं मी असा एवढा हा तुकडा आहे तो कट करून घेतलेला आहे. तर हा संपूर्ण आता इथं मी ह्या तेलामध्ये घालणार आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हे बटर आहे ते आपल्याला तेलामध्ये असं वितळवून घ्यायचं आहे. पूर्ण बटर तेलामध्ये वितळलं की मग आपण फोडणी देणार आहोत.
तुम्ही इथं बटरच्या ऐवजी तुपाचासुद्धा वापर करू शकता. आता हे बटर आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला जिरं घालायचं आहे. तर फोडणीमध्ये जिरं घालायचं. जिरं घातल्याने खूप छान अशी आपल्या भाजीला टेस्ट येते. तुम्ही तर नेहमी घालत असाल तर सोपीच गोष्ट आहे, पण नसेल घालत तर नक्कीच घालून बघा. आता इथं मी जिरं घातल्यावर छान असं आपल्याला तडतडून घ्यायचं आहे जिरं. आता जिरं आपलं छान तळलं की लगेच आपल्याला जो कांदा कट करून घेतला होता तो घालायचा आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला पावभाजीला कांदा हा भरपूर घालायचा असतो आणि बारीक असा चॉप करून घालायचा, म्हणजे पटकन असा शिजला जातो. आता इथं मी भरपूर असा कांदा घेतलेला होता. आता छान असा आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. चांगले 5 ते 6 मिनटं आपल्याला हा कांदा आहे तो परतवून घ्यायचा आहे, मगच पुढची प्रोसेस करायची आहे. कांदा भाजणं महत्त्वाचं आहे. कांदा जर का तुमचा छान असा भाजला तर खूप छान अशी भाजी होते, मस्त अशी मिळून भाजी येते. पाणी एकीकडं आणि भाजी एकीकडं असं होत नाही, त्याच्यामुळे कांदा छान असा भाजून घ्या. तर चला आता मी कंटिन्यू हा कांदा आहे तो भाजून घेते. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण एक पुढची एक तयारी करून घेऊया. तर ती तयारी कुठली तर बघा, इथं आपण टोमॅटो आणि जे बीट घेतलेलं होतं ना ते आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जरा थोडंसं असं दरदरीतच बारीक करायचं आहे, जास्त त्याची पेस्ट बनवायची नाही. तर इथं तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा काढू शकता. तर इथं मी आता हे मिक्सरच्या भांड्यामध्येच असं बारीक करून घेणार आहे. जास्त नाही बारीक करायचं, फक्त आपल्याला असं ते दरदरीत असं बारीक करायचं आहे. तर इथं बघू शकता अशा प्रकारे इथं मी संपूर्ण कांदा, टोमॅटो आणि जे बीट घेतलं होतं ना छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता कलर किती छान दिसत आहे. तर चला आता आपण पुढची स्टेप बघूया. कांदा छान असा भाजलेला आहे. तर बघू शकता त्याचा कलर आहे तो छान असा बदललेला आहे. आता इथं आपल्याला काय करायचं, जो कांदा आहे तो असा साईडला सारून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्येच आपल्याला अजून 1 ते 2 पळी एवढं तेल घालायचं आहे. तर मगाशी मी 2 ते 3 पळी तेल घातलेलं होतं. पावभाजी म्हणलं तर भरपूरसं तेल लागतं. तेल भरपूर घातलं तरच तुमची भाजी खूप छान अशी होते. आता इथं तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण जी आलं लसूण पेस्ट बनवून घेतली होती ना तर ती घालून घ्यायची आहे. इथं लसूण जास्त आणि आलं कमी घालायचं आहे, जेणेकरून मस्त अशी भाजीला टेस्ट येते. आणि कांदा भाजून झाल्यावरच आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची असते. जर का तुम्ही आधीच आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर कांदा भाजला तर जे आलं लसूण पेस्ट असते ना ते लगेच आलं लसूण करपू शकतं, त्याच्यामुळे आपल्याला कांदा भाजून झाल्यावरच घालायचं आहे. आता इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला ही आलं लसूण पेस्ट आहे छान अशी परतवून घ्यायची आहे, मस्त असा वास सुटेपर्यंत. आलं लसूण पेस्ट छान अशी कांद्यासोबत परतून झालेली आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला जे टोमॅटो आणि बीट आपण बारीक करून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आता संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि परत आपल्याला या कांद्यासोबत छान असं हे परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, नॅचरल कलर आला आहे. अजिबात दुसरा कुठला आपल्याला कलर वापरायची गरज पडत नाही. खूप छान अशी ही भाजीला टेस्ट लागते आणि बीट घातल्यामुळे भाजीमध्ये कुठला टेस्टमध्ये असा बदल होत नाही, त्याच्यामुळे नक्कीच बीट घाला. जर का तुम्हाला ह्याच्यासोबत गाजर कुठल्या तुम्हाला अजून दुसऱ्या तुम्ही कुठल्या भाजी घालत असाल ना तर ते तुम्ही घालू शकता. आता इथं आपल्याला कांदा आणि टोमॅटो पटकन शिजण्यासाठी इथं मी 1 चमचा एवढं मीठ घातलेलं आहे.
मीठ घातल्यामुळे काय होतं, पटकन असं आपलं जे कांदा टोमॅटो छान असं शिजलं जातं. आता इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे कांदा टोमॅटो छान असं परतून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं, ह्या स्टेजला घाई गडबड करून जमत नाही. चांगलं परतलं तर तुमची भाजी चांगली होते, नाहीतर वास असा वेगळाच येतो. त्याच्यामुळे छान असं हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथं आपलं बीट आणि जे टोमॅटो आहे ते छान असं परतलेलं आहे. तर बघू शकता एकसारखा त्याचा गोळा झालेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. मस्त असं परतून झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण मिरची पावडर घालणार आहोत. तर इथं मी बेडगी मिरची पावडर 2 चमचे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे घेतलेला आहे. एक आपल्याला कलरसाठी घ्यायचा आहे आणि एक आपल्याला तिखटासाठी घ्यायची आहे. तर दुसरे कुठलेही स्पायसेस हे मसाले वापरायचे नाहीत, आपल्याला फक्त मिरची पावडरचा वापर करायचा आहे. इथं आता हे मिरची पावडर घालून झाल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला ज्या भाज्या आहेत ना त्या घालून घ्यायच्या आहेत, पण मसाले आपल्याला छान असं 2-3 मिनिटासाठी परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतून झाले की आपल्याला ज्या आपण भाज्या घेतल्या होत्या ना तर त्या संपूर्ण घालून घ्यायच्या आहेत. तर इथं मी जेवढ्या सगळ्या भाज्या घेतल्या होत्या ना त्या संपूर्ण ह्याच्यामध्ये आता घालून घेत आहे. जर का तुम्हाला वाटेल की तुमचा कुकर हा भाज्यांसाठी छोटा पडत असेल तर तुम्ही दुसऱ्या मोठ्या कुकरमध्ये सुद्धा अशा ह्या भाज्या संपूर्ण घालू शकता. पण इथं मी परफेक्ट अशा ह्या ज्या भाज्या घेतलेल्या आहेत ना परफेक्ट ह्या कुकरमध्ये बसतात, त्याच्यामुळे इथं मी तेवढंच प्रमाण घेतलेलं आहे. आता इथं मी संपूर्ण या भाज्या आहेत ना तर त्या घालून घेते. आता सगळ्यात पहिले मी फ्लावर आणि जी शिमला मिरची घेतली होती ना तर ती घालून घेतलेली आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला ती छान असं ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आलेला आहे. फ्लावर आणि शिमला मिरची छान परतून झाले की आपल्याला जो बटाटा घेतला होता ना तर तो घालून घ्यायचा आहे. तर बटाट्याचे प्रमाण पण एवढंच ठेवा, एवढ्या भाज्यांसाठी हे प्रमाण परफेक्ट आहे. तर आता संपूर्ण हा बटाटा पण मी ह्याच्यामध्ये घालून घेते. जो मटार घेतला होता तो पण घालून घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे ताजा मटार असेल तर तुम्ही ताजा घालू शकता. इथं माझ्याकडे फ्रोझन बनवलेला होता तोच मी घालून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला सगळ्या भाज्या तर घालून झाल्या, आता छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर अलगद असं सावकाश हाताने आपल्याला मस्त अशा खालून वरून अशा मिक्स करायच्या आहेत. संपूर्ण मसाल्यामध्ये ह्या भाज्या आहेत ना मिक्स झाल्या पाहिजेत. तर जेव्हा आपण संपूर्ण भाज्या घालतो ना तर त्यावेळेस लगेच पाणी घालायचं नाही. छान असे ह्या मसाल्यामध्ये आपल्या भाज्या परतून घ्यायच्या, तरच आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते. तर आता संपूर्ण इथं भाज्या मी आता परतून घेते. भाज्या परतून झाली की आपल्याला ह्याच्यात पावभाजी मसाला घालायचा आहे. तर इथं मी 2 मोठे चमचे पावभाजी मसाला घेतलेला आहे, तो आता ह्या भाज्यांमध्ये घालून घेते आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला वाटत असेल तुम्हाला काळं तिखट वगैरे घरचं टाकायचं असेल ना तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण इथं मी फक्त मिरची पावडरचा वापर केलेला आहे, त्यांनीच आपली भाजी खूप छान अशी टेस्ट लागते.
भाज्या मसाल्यांमध्ये परतून झाले की आपल्याला लगेच ह्याच्यात पाणी घालायचं आहे. तर इथं मी गरम करून पाणी घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला अंदाज घ्यायचा आहे की किती आपल्याला ह्या भाज्यांसाठी पाणी लागत आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. थोडं आधी पाणी घालायचं, छान असं भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अंदाज करूनच आपल्या इथं पाण्याचा वापर करायचा आहे. जास्तीचं पाणी झालं तर तुमच्या कुकरमधून बाहेर येऊ शकतं, त्याच्यामुळे पाण्याचा अंदाज घेऊनच पाणी घालायचं आहे. तर आता इथं अजून मला थोडीशी पाण्याची गरज वाटत आहे, तर अजून मी ह्याच्यात थोडंसं पाणी घालून घेते. तर बघू शकता जरा थोडंसं घट्ट वाटत आहे, तर इतपत आपल्याला ह्या भाज्या आहेत ना ह्याच्यामध्ये शिजणार नाही, त्याच्यामुळे मी अजून ह्याच्यात पाणी घालणार आहे. पण त्याच्या आधी ह्याच्यात मी मीठ घालून घेते. तर मगाशी आपण थोडंसं मीठ घातलं होतं, अजून थोडंसं ह्याच्यात मी मीठ घालून घेते. आणि आता हे मीठ पण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजून ह्याच्यामध्ये मी पाणी घालून आवश्यकतेनुसार पाणी घातलेलं आहे. आता हे तर आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि एक उकळी येऊन द्यायची आहे. ज्यावेळेस उकळी येते त्यावेळेस आपल्याला झाकण लावून ही भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे. आता इथं मी झाकण लावून फुल गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या करून घेते आणि कमी गॅसवर आपल्याला चांगले 5 ते 10 मिनिटासाठी भाज्या आहेत ना शिजवून घ्यायच्या आहेत. चांगल्या भाज्या शिजल्या तरच चांगल्या मॅश होतील, त्याच्यामुळे घाई गडबड न करता आपल्याला कमी गॅसवर मस्त अशा ह्या भाज्या आहेत ना शिजवून घ्यायच्या आहेत. तर चला आता मी फुल गॅस करून ठेवते आणि 2 शिट्ट्या करून घेते आणि मग कमी गॅस करून भाज्या मस्त शिजवून घेते. इथं आता कुकर आहे तो आता थंड झालेला आहे. आता इथं मी गॅस बंद करून कुकर थंड करण्यासाठी ठेवला होता. तर बघू शकता भाज्या खूप छान अशा शिजलेल्या आहेत, मस्त असा वास सुटलेला आहे. जसं आपण कुकरचं झाकण काढलं की लगेचच मस्त त्याचा वास सुटलेला आहे. तर काही भाज्या चांगल्या मॅश झालेल्या आहेत, तर आता बटाटा आहे तो मॅश झालेला नाही. तर आता इथं आपण पळीच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेतल्यावर इथं आता मॅशरच्या साहाय्याने छान असं आपल्याला या भाज्या आहेत ना कुकरमध्येच मॅश करून घ्यायच्या आहेत. बाजूला काढायची काही गरज नाही. इथं आपल्याला जास्त भांडे असे खरकाटे होत नाहीत. मग कुकरमध्ये भाजी केली ना पटकन अशी आपली भाजी तयार होते. तर आता इथं मी कुकरमध्येच हे अशा भाज्या मॅश करून घेते. तर संपूर्ण भाज्या आपल्याला छान अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. शिजल्या असल्या ना लगेचच मॅश होतात, त्याच्यामुळे गरम गरम असतानाच आपल्याला भाज्या मॅश करून घ्यायच्या आहेत. इथं आता भाजी छान अशी मॅश करून झालेली आहे. आता आपण ह्या भाजीसाठी तडका तयार करूया. इथं आता बघू शकता पळीच्या साहाय्याने मी आता भाजी खाली वर करून घेतलेली आहे, मस्त अशी मॅश झालेली आहे. आता इथं आपण ह्याला तडका देणार आहोत. तर त्यासाठी इथं मी आता हा जो कुकर आहे तो आता गॅसवरती ठेवलेला आहे. तर थोडीशी भाजी मला घट्ट वाटत आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करत आहे. तुमची भाजी कशी होते त्याच्यावर तुम्ही डिपेंड करता. तर तुम्हाला कितपत घट्ट पाहिजे किंवा कितपत पातळ पाहिजे. जशी ही आपली पावभाजी आहे जरा थोडीशी पातळच पाहिजे, जेणेकरून आपल्याला पावासोबत छान अशी खाता येईल. आता इथं भाजीमध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता आपण ह्या भाजीला तडका देऊया. तर तडका म्हणजे काय तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच.
तडका देण्यासाठी इथं मी तडका पॅन घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे आणि एक चमचा बटर घालायचा आहे. तर इथं पण आपल्याला बटरचा वापर करायचा आहे तडक्यासाठी. खूप छान अशी भाजीला टेस्ट येते. आता हे आपलं बटर चांगलं मेल्ट होऊन द्यायचं आहे. बटर छान मेल्ट झालं की लगेच आपण ह्याच्यात मिरची पावडर घालणार आहे. जर का तुमची भाजी तिखट झाली असेल ना तर तुम्ही नाही घातलं तर चालेल, पण इथं मला थोडीशी अजून तिखट पाहिजे, त्याच्यामुळे मी एक चमचा मिरची पावडर घातलेली आहे. आता इथं आपण गॅस बंद केला होता, कारण मिरची पावडर घातली की लगेच असा ठसका उसळतो किंवा करपू नये म्हणून मी गॅस बंद केला होता. आता ह्याच्यामध्येच आपल्याला मुठभर अशी मस्त हिरवीगार बारीक कट करून अशी कोथिंबीर घ्यायची आहे. तर इथं मी कोथिंबीर घातलेली आहे. आता या फोडणीमध्ये आपल्याला कोथिंबीर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर छान असं आता कोथिंबीर मिक्स झालेली आहे. आता ही आपल्याला तडका आहे तो लगेच भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथं भाजी पण छान अशी उकळलेली आहे. आता ह्याच्यामध्येच आपण जो तडका केलेला आहे तो पण संपूर्ण घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता आधीच भाजीचा खूप छान असा कलर आलेला आहे, तरी पण मी आता इथं थोडीशी तिखट म्हणून मिरची पावडर घातलेली आहे. आता छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता खूप छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी फक्त ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मग आपली पावभाजी आहे ती तयार झाली. झटपट आपली तशी कुकरमध्ये ही पावभाजी आहे ती तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर अशा प्रकारे इथं मी पावभाजी ती सर्व केलेली आहे. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.